मुंडेंना त्यांनी मंत्री व्हावं, पालकमंत्री व्हावं, कदाचित उद्या संधी मिळाली तर उपमुख्यमंत्री व्हावं. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. मी त्यांच्याच जिल्ह्यातला आहे, शेजारी.
नमस्कार मंडळी, कव्हरेज डॉट कॉमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता माजलगावमध्ये आहे आणि माजलगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके यांची एक विशेष मुलाखत आपण या कव्हरेज डॉट कॉममध्ये घेणार आहोत. माजलगाव मतदारसंघामध्ये त्यांनी कशाप्रकारे विधान सभेमध्ये गड जिंकून ते माजलगावमधून निवडून आले होते, त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील, त्याचबरोबर अनेक प्रश्न घेऊन आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार, कव्हरेज डॉट कॉममध्ये तुमचं स्वागत आहे. आता काही दिवसानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यात, त्याबद्दल कशी रणनीती असणार?
नमस्कार. निश्चितपणानं मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाचव्यांदा आमदार होण्याचं भाग्य इथल्या जनतेने मला दिलं आणि स्पर्धा भरपूर होती, उमेदवार अनेक होते, त्यामुळं अनेकांना शंका होती की या निवडणुकीत कदाचित मतदार हा वेगळा काही निर्णय घेऊन आपला लोकप्रतिनिधी बदलतील. परंतु मी गेले पस्तीस वर्ष या मतदारसंघामध्ये काम करतो आहे. अगदी खालच्या स्तरापासून, म्हणजे पंचायत समितीचा सभापती, जिल्हा परिषदचा सदस्य, नंतर पाचव्यांदा आमदार, हे केवळ आणि केवळ लोकांचा मला पाठिंबा आहे. मी <clears throat> जे काही काम केलेलं आहे त्याची जाणीव लोकांना आहे आणि त्यामुळंच मी पाचव्यांदा या ठिकाणी यशस्वी झालो. आणि आता भविष्यकाळामध्ये जसं मी मागच्या पस्तीस वर्षापासून प्रत्येक निवडणुकीमध्ये लक्ष घालतो, कारण कार्यकर्ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जीवाचं रान करून आम्हाला <clears throat> आमदार करतात, तर त्या कार्यकर्त्यांना राजकीय जीवनामध्ये कुठेतरी संधी मिळाली पाहिजे, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. आणि निश्चितपणानं गेल्या अनेक वर्ष अनेकांना मी संधी देण्याचं काम केलं आहे. कोणाला पंचायत समिती मेंबर बनवलं आहे, कोणाला जिल्हा परिषदचं सदस्य बनवलं आहे, कोणाला सभापती बनवलं आहे, कोणाला जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची सभापती म्हणून संधी दिलेली आहे. त्यामुळे याही वेळेमध्ये जे काही आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना पदाधिकारी बनवावं, त्यांना संधी मिळावी सार्वजनिक जीवनामध्ये, त्यांना त्यांचा मान सन्मान वाढावा, या दृष्टिकोनातून सर्व समाजा समाज घटकाला विश्वासात घेऊन प्रत्येकाला प्रतिनिधित्व देऊन ही निवडणूक आम्ही या निवडणुकीला सामोरं जाऊ. आणि निश्चितपणानं मागच्या अनेक वर्षापासून या तिन्ही पंचायत समिती या माझ्या ताब्यात आहेत. जिल्हा परिषदेमध्ये बहुसंख्येनं आमचे जिल्हा परिषद सदस्य होतात. अगदी अकरापैकी नऊ सदस्य मागच्या वेळेस माझ्या मतदारसंघातून निवडून गेले होते आमच्या पक्षाचे.
हम्म. हम्म.
त्याच्याचप्रमाणे याही निवडणुकीमध्ये निश्चितपणानं जे काही विधानसभेमध्ये घडलं, कसं मतदान झालं याचा निश्चितपणानं अतिशय बारकाईने आम्ही अभ्यास केलेला आहे आणि पुढच्या निवडणुकीमध्ये यश मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही व्यूहरचना करणार आहोत.
हम्म. हम्म. नक्कीच दादा, दुसरा एक प्रश्न आहे, आपल्याच मतदारसंघातील धारोळमधील दोनकवडमध्ये एक व्हिडिओ व्हायरल जातो, शालेय विद्यार्थी जे आहेत ते वडा पार करून जाताना दिसले, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जर प्रत्यक्ष गेलात तर शाळेला जायला चांगल्या प प्रकारचा रस्ता त्या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु बऱ्याच वेळेला त्या गावातले विद्यार्थी हे शॉर्टकटने जायचं म्हणून त्या नाल्यातून जात होते आणि नेमकं हीच गोष्ट
हम्म. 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 हम्म.
चॅनलनी त्याला प्रसिद्धी देण्याचं काम केलं. रस्ता अस्तित्वात असतानासुद्धा कसं चुकीचं प्रेझे प्रेझेंटेशन करता येतं, नसलेला प्रश्न कसा निर्माण करू शकता, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी त्या बातमीकडे पाहतो.
हम्म. महादेव मुंडे यांची हत्या झाली, त्यानंतर आता काल त्यांनी रस्ता रोको देखील केला होता त्यांच्या परिवाराने, त्याबद्दल काय म्हणणं?
महादेव मुंडेची हत्या ही अतिशय दुर्दैवी आहे. एक छोटा व्यावसायिक कुठंतरी प्लॉटिंगमध्ये आडवा येतो म्हणून ही हत्या झाली आहे असं बातम्यातून मला समजतं आणि खरोखरच अठरा वीस महिने होऊन एकही आरोपी पकडला जात नाही हे पोलीस प्रशासनाला खाली मान घालावी लागेल अशा पद्धतीचं प्रकरण आहे. पोलीस पोलिसांनी अतिशय काळजीपूर्वक आणि लक्ष घालून हा तपास केला पाहिजे आणि आरोपींना गजाआड केलं पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
नक्कीच दादा, दोन दिवसापूर्वी कोर्टाने निर्णय झाला, जी कृषी विभागाची खरेदी झाली होती धनंजय मुंडे यांनी केलेली, ती नियमानुसारच झाली आणि त्यानंतर काल अजितदादांनी एक वक्तव्य केलं की धनंजय मुंडे यांना एका प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली, दुसऱ्यात जर मिळाली तर नक्कीच त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची जी आहे ती मी विचार करण्यात येईल असं अजित पवारांनी सांगितलं.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत धनंजय मुंडेंना. त्यांनी मंत्री व्हावं, पालकमंत्री व्हावं, कदाचित उद्या संधी मिळाली तर उपमुख्यमंत्री व्हावं. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. मी त्यांच्याच जिल्ह्यातला आहे, शेजारी आहे, माझ्यापेक्षा ते लहान आहेत, त्याच्यामुळं माझा आशीर्वाद देण्याचं नेहमी त्यांना काम राहील.
नक्कीच दादा, कार्यकर्त्यांमध्ये दादांच्या मंत्रिपदासाठी सुद्धा देखील उत्स्फूर्त असते, त्यांना काय सांगाल?
नाही, आता माझ्या मंत्रिपदाचा काही विषय नाही आहे.
दुर्दैवानं मागच्या अनेक वर्षाचा अनुभव मला असं सांगतो की बीड जिल्हा कदाचित राजकीय पक्षाच्या दृष्टीनं ओ बी सीसाठी रिझर्व्ह आहे. त्याच्यामुळं मराठा समाज असेल, इतर बहुजन समाज असेल, या समाजाला कुठलीही संधी आजपर्यंत मिळाली नाही आणि भविष्यात मिळेल अशी अपेक्षा नाही.
दादा, आता दुसरा एक वेगळा प्रश्न आहे. ऑगस्टमध्ये जे मराठा आंदोलक आहेत मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने जाऊन आंदोलन करणार आहेत, त्याबद्दल काय आहे?
मनोज जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून फार मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि सरकारने सुद्धा मी एकनाथराव शिंदे साहेबांना धन्यवाद देईल की त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अनेक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत मराठा समाजाला न्याय देण्यासाठी. परंतु ज्या उर्वरित मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या, त्याच्या बाबतीत निर्णय सरकारने घेण्याचा बाकी आहे. माझी मागच्या महिन्यामध्ये मी स्वतः जरांगे पाटील साहेबांना भेटायला गेलो होतो. माझी त्यांची सविस्तर चर्चा झाली. त्यांनी जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीत मला संपूर्णतः चर्चा केली आणि मी त्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझ्या लेटर पॅडवर निवेदनं दिलेली आहेत आणि सरकारने याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि ऑगस्टमध्ये होणारं हे आंदोलन मराठा समाजाला करायला करण्याची पाळी येऊ नये अशा पद्धतीनं मी स्वतः प्रत्येकाला भेटून विनंती केलेली आहे.
नक्कीच धन्यवाद दादा Coverage Dot Com सोबत संवाद साधल्याबद्दल. हे होते माजलगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके, त्यांच्यासोबत आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर त्यांच्या मतदारसंघातील इतर प्रश्न, त्याचबरोबर धुनकवड गावामध्ये जो विद्यार्थ्यांचा व्हिडिओ व्हायरल करून वेगळ्या प्रकारे दाखवण्यात आला होता, त्या ठिकाणी दादांनी सांगितलं की त्या ठिकाणी शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना जो आहे तो पूल उपलब्ध होता, तरी देखील रस्ता उपलब्ध होता, तरी देखील काही विद्यार्थी शॉर्टकटने जाण्यामुळे त्या ठिकाणाहून जात होते. त्याचबरोबर इतर देखील प्रश्न घेऊन दादांसोबत आपण संवाद साधलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.